हॅलो,
हा बोला बोला.
ती खबर ऐकली का?
कोणती?
Uddhav Thackrey यांच्यावर आता नरेंद्र मोदींनी जाळं टाकलंय. नरेंद्र मोदींनी आता एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये सांगितलं की उद्धव ठाकरे यांना कधीही गरज लागू द्या, त्यांच्यासाठी धावून येणारा मी पहिला व्यक्ती असन. म्हणजे उद्धव ठाकरे यांची एवढी गरज कसं काय पडली नरेंद्र मोदींना, तेच मला कळायला मार्ग नाही. आताच काही एक चार आठ दिवसापूर्वीच माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी विधान केलं होतं की इलेक्शन नंतर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदावर दिसणार नाहीत. म्हणजे या इलेक्शनमध्ये सध्या जे वातावरण आहे सध्या जे वातावरण आहे महायुतीच्या विरोधात आहे, नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आहे.
हा हा.
महाराष्ट्रामध्ये तर अजिबात मोदींची लाट नाही, उलट जिथं जिथं मोदींची भाषणं होत आहेत तिथले उमेदवार पडतेन का काय अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेलं विधान आणि अशा परिस्थितीमध्ये जर येणाऱ्या काळामध्ये विधानसभा आहे आणि या विधानसभेमध्ये जर अशीच परिस्थिती राहिली तर महायुतीला हा फार मोठा धक्का मानला जाणार आहे.
नाही, ते तर आहेच ना. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा एकदम सुपडा साफ होणार आहे. कारण आता तुम्हाला तर माहित आहे, येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील मैदानात उतरणार आहेत, प्रकाश आंबेडकर साहेब आहेत आणि त्यामुळे आता या सर्वच पक्षांचा सुपडा साफ होणार आहे.
अरे बाबा, ते समजा खरं आहे, पण माझं काय म्हणणं आहे की सध्या तरी मनोज जरांगे पाटील आणि यांना हे लोक गृहीत धरत नाहीत. सध्या हे लोक फक्त हे जे चार पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल आणि भारतीय जनता पार्टी, हे सगळेजण एकमेकांना गृहीत धरूनच सध्या राजकारणाचा विचार करत आहेत. यांना एक सर्वसामान्य वंचित लोक, विस्थापित लोक, गरजवंत लोक, मग ते मराठा असो, ओबीसी असो, एस सी असो, एस टी असो, कोणीही असो, हे सर्व लोक एकत्र येऊन काहीतरी करतील किंवा आपल्याला पर्याय देतील असं या लोकांना अजिबात वाटत नाही किंवा याची अजिबात भीती या लोकांना नाही.
ते समजा खरं आहे, परंतु तसं होणार आहे. कारण मला सुद्धा वाटतंय की प्रकाश आंबेडकर साहेब आणि मनोज जरांगे पाटील एकत्र येऊन आणि इतर धनगर समाज ते एकत्र येऊन नक्की काहीतरी करतील.
अरे बाबा, करतील तेव्हा करतील, त्याचं स्वागत आहे, त्याच्यासाठी आपण सर्वजण तयार आहोत, त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. पण सध्या माझं काय म्हणणं आहे की ज्या पद्धतीने माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी अगोदर ज्यावेळेस महाविकास आघाडीसोबत चर्चा सुरू होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की लिहून द्या की तुम्ही भारतीय जनता पार्टीसोबत जाणार नाहीत. आणि सध्या अशी परिस्थिती झालेली आहे की भारतीय जनता पार्टीला अजित पवार यांच्यापासूनही काही फायदा होताना दिसत नाही. उलट लोक प्रश्न विचारत आहेत की तुम्हीच सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप केला होता, एकनाथ शिंदेला सुद्धा नोटीस वगैरे काय आली होती अशी चर्चा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अशा लोकांना तुम्ही तुमच्यासोबत घेतलं आहे आणि या लोकांचा कसलाही फायदा न होता निवडणूक पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये जात आहे. आणि अशामध्ये राज्यामध्ये जे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी आणि मनोज जरांगे पाटलांनी एक वातावरण तयार केलं होतं त्याचा फायदा उद्धव ठाकरे यांना झाला, शरद पवार यांना झाला. आणि आता भारतीय जनता पार्टीला असं वाटत आहे की ही हवा, ही लहर उद्धव ठाकरे यांची आहे आणि त्यामुळे ते उद्धव ठाकरे यांना सोबत घेण्याचा प्रयत्न करत आहेत. आता इशारा देत आहेत, आता गोड गोड बोलत आहेत आणि अशा वेगवेगळ्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांना जवळ करण्याचा प्रयत्न करतील. अगोदर गोड बोलतील, आश्वासन देतील, प्रलोभन देतील, येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री पदाची सुद्धा त्यांना ऑफर देतील. कारण काही झालं तरी भारतीय जनता पार्टीला सत्ता हवी आहे, एवढे हे लोक सत्तेच्या मागं लागलेले आहेत. आणि अशा वेळेस मुख्यमंत्रीपद भेटल्यानंतर उद्धव ठाकरे जातील अशी सुद्धा म्हणायला काही हरकत नाही, कारण त्या पदामुळे जर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद त्यावेळेस भेटलं असतं तर ते भारतीय जनता पार्टीसोबतच मागच्या वेळेसही दिसले असते आणि आताही दिसले असते. परंतु सध्या त्यांच्यामध्ये झालेला बदल एक ठीक आहे, आपल्याला अपेक्षा आशा करायला काही हरकत नाही. आपण असं काही वेळासाठी मानू की खरंच त्यांच्यामध्ये बदल झालेला आहे, खरंच त्यांना प्रबोधनकार ठाकरेंचा विचार मान्य झालेला आहे. आता येणारा काळच ठरवेल. जर ते भारतीय जनता पार्टीसोबत जर गेले तर असं समजायचं की त्यांना प्रबोधनकार ठाकरेंपेक्षा मनुस्मृती प्रिय आहे, विषमता प्रिय आहे, हुकुमशाही प्रिय आहे. आता हे येणारा काळ ठरवेल, निर्णय उद्धव ठाकरे यांना घ्यायचा आहे, कारण भारतीय जनता पार्टी आता पूर्णपणे प्रयत्न करणार आहे आणि जर प्रयत्न सफल नाही झाले तर दबावही टाकू शकते ईडीच्या मार्फत किंवा वेगवेगळ्या मार्फत, परंतु हे होणार आहे. या सर्वांचा आपल्याला निरीक्षण करावं लागेल, या सर्व घटनांचा आढावा घ्यावा लागेल.
नाही नाही, तुम्ही म्हणता ते एकदम खरं पटलं मला.
बर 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 आता ठेवू का? राम राम.